Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व ट्वेंटी फोर न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी अतुल सोनकांबळे. आपण पाहतात विश्व ट्वेंटी फोर न्यूज. शासकीय आदेशाची पायमल्ली करत महाराष्ट्र ग्रामीण बँक समुद्रवणी यांनी सतरा सप्टेंबर ध्वजारोहणास दाखवली पाठ. प्रतिनिधी प्रवीण राठोड, उस्मानाबाद जिल्हा संपादक. आज दिनांक सतरा सप्टेंबर दोन हजार बावीस रोजी मराठवाडा मुक्ती संग्राम दिन म्हणून संपूर्ण मराठवाड्यामध्ये साजरा केला जातो. परंतु मौजे समुद्रवाणी येथे महाराष्ट्र ग्रामीण बँक या कार्यालयामध्ये ध्वजारोहणाचा कार्यक्रम साजरा केला गेला नाही. एवढेच नाही तर महाराष्ट्र ग्रामीण बँक या कार्यालयामध्ये कोणत्याही महापुरुषाच्या जयंत्या, शासकीय सण साजरे केले जात नाहीत. कर्मचाऱ्यांना विचारणा केली जात असता कर्मचारी स्पष्ट भाषेत सांगतात की आमच्या हेड ऑफिसवरून आम्हाला कोणत्याही प्रकारचे पत्र किंवा आदेश आम्हाला आलेले नाहीत, त्यामुळे आम्ही कोणतेही कार्यक्रम साजरे करत नाही. असे जर असेल तर मग महाराष्ट्र ग्रामीण बँक इतर महापुरुषांच्या जयंत्या महापुरुषांच्या जयंत्यानिमित्त ज्या सुट्ट्या असतात त्या सुट्ट्यांचा मात्र पुरेपूर फायदा घेतात. या बेजबाबदार कर्मचाऱ्यावर कायदेशीर कारवाई करण्यात यावी या मागणीसाठी संतोष हनुमंत हनुमंते, आधुनिक लहुजी शक्ती सेना जिल्हा सचिव धाराशिव यांच्याकडून विचारणा केली गेली. विश्व ट्वेंटी फोर न्यूजकरिता प्रवीण राठोड, उस्मानाबाद जिल्हा संपादक. आपण जर या चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनल लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करून पाहत राहा विश्व ट्वेंटी फोर न्यूज, हर पल आपके साथ.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.